भेटण्यासाठी मी गेल्या 2 दिवसापूर्वी गेलो, त्यावेळेला हीच भावना मी मांडली. एका चांगल्या माणसाला तिकीट तर त्यांचं मी अभिनंदन. आज विशेष करून ह्या ठिकाणी मी सर्व समाज घटकांचं लक्ष वेधणार आहे. मुख्यमंत्री महोदयांची ज्यावेळेला माझी भेट झाली त्यावेळेला मी इथल्या भूमिपुत्रांच्या दृष्टिकोनातून, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, कष्टकऱ्यांच्या दृष्टिकोनातून काही विषय मांडले. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कुठला विषय मांडला असेल, आम्ही मुंबईच्या लगत राहतो, गुजरातच्या आणि मुंबईच्या मध्ये आम्ही राहतो, परंतु आमचं सँडविच होईल की काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. या मुंबईला पोचण्याचं काम ह्या पूर्वीच्या ठाणे जिल्ह्याने केलं. धरणा पाठीमागून धरणं बनवली, धरणातलं पाणी आम्ही मुंबईला दिलं. इथली पाणी, इथला दगड, इथले विटा आम्ही सर्व प्रकारचा त्याग करून आम्ही मुंबई शहर मोठं केलं. परंतु दुर्दैवाने आपल्या मुंबई शहरातून जशी आमची हकालपट्टी झालेली आहे तशाच पद्धतीने ह्या मराठी माणसाची किंवा शेतकऱ्याची किंवा कष्टकऱ्यांची होती की काय ह्या पालघर जिल्ह्यातून अशी भीती निर्माण झालेली आहे. प्रकल्पापाठोपाठ प्रकल्प यायला लागलेले आहेत, कोट्यावधी रुपयाची इन्व्हेस्टमेंट चाललेली आहे, परंतु ह्या संबंध विषयामध्ये आमच्या भूमिपुत्रांचा हक्क काय हा आमचा प्रश्न खऱ्या अर्थाने आहे. आणि त्यामुळे त्या भूमिपुत्रांना खऱ्या अर्थाने जर न्याय द्यायचा असेल, कष्टकऱ्यांची दमदार लढाई जर आम्हाला करायची असेल तर निश्चितपणानं एक अनुभवी अशा कार्यकर्त्यांची विधानसभागृहामध्ये गरज आहे आम्हाला. आणि आपल्याला खात्री आहे की गावित साहेब हे नुसते आमदार राहणार नाही, तर त्या ठिकाणी ते मंत्री राहणार नाही. कामाची पद्धत आहे, कार्यकर्त्यांशी कसा अप्रोच ठेवावा हे त्यांना माहिती आहे. त्याचबरोबर केवळ पाण्याचा विषय जसा मी मांडला, या भागात झालेल्या सर्व धरणामधून 50% पाणी हे जिल्ह्याला मिळायला पाहिजे. त्याचबरोबर इथली शेती हा काय वाचवला पाहिजे. शेतीच्या व्यवसायावर अवलंबून असलेल्या आमच्या 80% खेड्यामध्ये राहणारी जनता जी आहे त्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे. भात उत्पादन हा प्रमुख व्यवसाय आहे. भात उत्पादन परवडत नाही, वर्षानुवर्ष उत्पादन खर्चावर आधारित उत्पादनाला भाव मिळाले नाही. एकीकडे बियाण्याचे दर वाढत गेले, खताचे दर वाढत गेले, वाढत गेले, शेती परवडण्याची झाली आणि त्या जमिनीची विक्री ही मोठ्या प्रमाणामध्ये झाली आणि धनिकांच्या हातामध्ये आज जमिनी चाललेल्या आहेत. त्यामुळे इथल्या शेतकऱ्याला वाचवला पाहिजे आणि ते वाचवायचं जर असेल तर खऱ्या अर्थाने इथं बारमाही शेती आली पाहिजे. आणि या ठिकाणी लोखंडाचे कारखाने काढण्यापेक्षा कृषीवर आधारित उद्योगांची निर्मिती झाली पाहिजे, हे प्रकर्षाने ह्या गोष्टी आम्ही मांडल्या. आणि ह्याच गोष्टींसाठी जमीन, पाणी, रोजगाराच्या प्रश्नावर आम्ही दमदार लढाई गेल्या 25 वर्षभर महाराष्ट्रामध्ये केली. आणि ह्या लढाईमध्ये गावित साहेबांसारखा कार्यकर्ता आमच्याबरोबर दिवस रात्र आमच्याबरोबर राहिला. चांगल्या पद्धतीने त्यांनी आमच्या संघटनेला मदत केलेली आहे. आणि आदिवासी विरुद्ध बिगडलचे असा प्रयत्न या भागामध्ये काही लोक करण्याचा प्रयत्न करतात. त्याला काही बॅलन्सिंग भूमिका घेण्याची गरज असते, कारण आदिवासी आणि शेतकरी ही रथाची दोन चाकं आहेत विकासाच्या. ही भूमिका आम्ही वारंवार कुणबी सेनेच्या व्यासपीठावर मांडलेली आहे आणि त्या भूमिकेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याच्या बाबतीमध्ये गावित साहेबांनी आजपर्यंत अत्यंत चांगले योगदान दिलेलं आहे. त्यामुळे मी अधिक भाषण न करताना त्यांना मनापासून महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेच्या वतीनं या ठिकाणी मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि त्यांना तिकीट दिल्याबद्दल माननीय एकनाथजी शिंदे यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.